स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत पालक आणि मुगाची डाळ सुकी सुकी भाजी बनवत आहोत. गरगटाचा दरवेळेसच झाला आहे. आता हे बारीक चिरून घेऊन असं बारीक छानसं असं चिरून घेणार आहोत आणि स्वच्छ धुवून. हे बघा, पालक बारीक चिरून घेतले, एक कांदा, अर्धा टमाटा, लसूण आणि डाळ. आता स्वच्छ धुवून घेणार आहे. कढई गरम ठेवले, त्यात टाकत आहोत आपण 2 पळी तेल. तेल गरम झालं आहे, त्यात टाकत आहोत आपण जिरे एक छोटे चम्मच, लसूण, आता टाकतो कांदा. कांदा थोडासा लाल होऊ देणार आहे. कांदा थोडासा लाल झालाय. आता टाकत आहोत आपण अर्धा टमाटा, थोडंसं मीठ, हिरव्या मिरचीचा ठेचा. आता ह्याला 5 मिनिटं परतून घेणार आहोत. तर ह्यात टाकत आहोत चिमूटभर हिंग. आता टाकत आहोत डाळ. तासभर भिजत ठेवली होती मुगाची डाळ. आता टाकत आहोत आपण स्वच्छ धुवून ठेवली होती भाजी.
ह्यात टाकत आहोत अजून थोडंसं मीठ. मागा थोडंसं टाकलं, आता चिमूटभर टाक. आता एकदम स्लो गॅसवरती त्याला एक 10 मिनटं आपण छानसं वाफू द्यायचं भाजीला. आता आपण हे टाकत आहोत 1 चम्मच शेंगदाण्याचा कूट, जास्त नाही, फक्त 1 चम्मच. वास तर भारी छान यायला लागलाय. थोडंसं पाणी ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. एक 5 मिनटात तयार होईल. भाजी अशी रेडी आहे. हे बघा, अशी रेडी आहे भाजी. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.